दिव्यांगांना मदतीचा हात देणे सर्वांची जबाबदारी: उपनगराध्यक्ष राहुल बर्गे. कोरेगाव नगरपंचायतीतर्फे दिव्यांग लाभार्थींना आर्थिक मदत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. प्रत्येक दिव्यांग व्यक्ती स्वतंत्रपणे व सन्मानाने जीवन जगू शकेल हे पाहणे समाजाचे कर्तव्य आहे. तंत्रज्ञानामुळे अपंगत्वावर बऱ्याच प्रमाणावरती मात करता येते. दिव्यांगांना मदतीचा हात देणे सर्वांचीच जबाबदारी आहे. त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणले पाहिजे. त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, ते समाजामध्ये सामान्य माणसाप्रमाणे मिसळून जावेत हा हेतू आहे, असे प्रतिपादन उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी केले. कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने उत्पन्नाच्या पाच टक्के निधीतून एकशे पंचावन्न एकशे पंचावन्न दिव्यांग लाभार्थींना प्रत्येकी दोन हजार पन्नास रुपये याप्रमाणे निधी वाटप बुधवारी सकाळी सव्वा अकरा वाजता नगरपंचायतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, मुख्याधिकारी विनोद जळक यांच्यासह आजी माजी नगरसेवक, नगरसेविका व कोरेगाव विकास आघाडीचे सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. समाजातील अनेक दिव्यांग व्यक्तीकडून उत्कृष्ट काम होत आहे. समाजाने दिव्यांग व्यक्तीमधील दिव्य गुण ओळखून त्यांना प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, न्याय मिळवून देण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. कोरेगाव नगरपंचायत देखील दिव्यांग लाभार्थींना सर्व योजनांचा लाभ देईल, अशी ग्वाही बर्गे यांनी दिली. आमदार महेश शिंदे, डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, तसेच जयवंत आप्पा पवार, विद्यमान नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव नगरपंचायत दिव्यांगासाठी असलेल्या योजनांची चांगल्या प्रकारे अंमलबजावणी करण्यात पुढाकार घेईल. मुख्याधिकारी विनोद जळक हे सर्व योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळवून देतील, असा विश्वास राहुल बर्गे यांनी व्यक्त केला. मुख्याधिकारी विनोद झळक यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. आभार माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे यांनी मानले. नगरसेवक साईप्रसाद बर्गे, सागर बर्गे, सागर विरकर, हेमंत बर्गे, प्रीतम शहा, परशुराम बर्गे, नगरसेविका स्नेहल आवटे, शीतल बर्गे, संजीवनी बर्गे, संगीता ओसवाल, वनमाला बर्गे यांच्यासह नगरसेवक उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल असल्यास लाईक आणि शेअर करा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.
सालाबादप्रमाणे कोरेगाव.
नगरपंचायतीमार्फत दिव्यांगांना निधी वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहे राहिलात त्याबद्दल कोरेगावचे सी ओ सर, नगराध्यक्ष मॅडम, उपनगराध्यक्ष व सर्व नगरसेवक यांच्या वतीनं या ठिकाणी पहिल्यांदा नगरसेवक व नगरसेविका यांच्या वतीने पहिल्यांदा या ठिकाणी आपला आभार मानतो की आम्ही आयुष्यात तुमच्यासाठी काय करू शकलो नस काय करू शकत नसलो तरी आमच्या परीने फुल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी प्रयत्न करत प्रयत्न करत करत आहे. या शहरामध्ये जास्तीत जास्त माणसांच्यापर्यंत पोहोचून एक मदत म्हणून या ठिकाणी आपलीच आम्ही वाट वाटप करतो. खरं तर तुम्हाला शासनानं अपंग असल्यामुळे ह्या दोन हजार सोळा साली अपंग किंवा हँडिकॅप हा शब्द शासनानं वगळून दिव्यांग हा शब्द या ठिकाणी शासनानं नवीन धोरण टाकून या ठिकाणी हा शब्द आणला. दिव्यांग का दिव्य अंग. तुमच्या तुमच्यातले काही लोक मूक, बधीर, पायाने अपंग असतात. शासनाच्यासाठी विविध योजना, सरकारी योजना, शिक्षण मला किंवा ठिकठिकाणी सवलती देण्याचा शासनाने केला. नगरपंचायतीच्या माध्यमातून आम्ही दर तुम्हाला लाभ या ठिकाणी करत असतो आणि त्यातच आज कार्यक्रम घेऊन आज ते या ठिकाणी देणार आहोत. आपली या कोरेगावातील एकशे पन्नास लाभार्थी एकशे पन्नास लाभार्थी या वर्षी योजना जास्ती आपण या ठिकाणी एकशे पंचावन्न माणसांच्या पर्यंत पोहोचून त्यांना या ठिकाणी मदत देण्याचा प्रयत्न करत असेल. कोरेगाव नगरपंचायत आपल्याला शंभर टक्के सहकार्य करत असतो. इथून पुढे सुद्धा आपल्या काही अडचणी असतील तर नगरपंचायत तात्काळ सहकार्य संपर्क साधत जावा. तुम्हाला नगरपंचायत सर्व सहकार्य कर करण्यात येईल या ठिकाणी आश्वासन देतो आणि थांबतो.
उपस्थित आपल्या नगरपंचायतीचे डॅशिंग सी ओ, नगराध्यक्ष मॅडम, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, खरं तर शासनाने जो नियम घालून दिलेला आहे की आपल्या उत्पन्नातील तीन टक्के भाग हा दिव्यांगांसाठी आपण उपलब्ध करून द्यायचा असतो आणि तिथं गेल्या वर्षी किंवा आपण नगरपंचायतीमध्ये आपल्या वेळेत वितरण होत असतं. खरं तर येत्या काळामध्ये आमदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून आपल्या कोरेगाव नगरपंचायतीचं उत्पन्नात बरीच वाढ होणार आहे. म्हणजे भविष्यात खरं तर तुम्हाला आज आम्ही एवढं काही मोठी रक्कम देऊ शकत नाही तीन टक्के, कारण की आपलं उत्पन्न कमी आहे. भविष्यात उत्पन्न वाढल्यावर तुम्हाला चांगला भरघोस निधी आमदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून प्रयत्नातून जी विका नवीन आपल्या योजना होत आहेत त्यातून उत्पन्न वाढणार आहे, त्याच्या माध्यमातून आपण तुम्हाला जास्तीत जास्त रक्कम देऊ की ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात काही गोष्टी ज्या किंवा तुम्हाला एखादी सायकल घ्यायची असेल अपंगाला, एखादी कानाचं मशीन घ्यायचं असेल, निधी आम्ही म्हणजे आम्ही म्हणजे विषय की निधी आपल्याकडे उपलब्ध आहे नगरपंचायत, परंतु.
तर त्याच्या तीन निधी तुम्हाला देतो आणि आम्ही सगळ्यांना, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना निधी मिळावा ते शासनाने क्रायटेरिया लावलेले आहेत. वस्तू स्वरूपात किंवा पैसे स्वरूपात तुम्हाला निधी उपयोग द्यायचा असतो. परंतु जास्त लोकांना जर आम्ही वस्तू स्वरूपात गेलो तर सहा हजार रुपये असेल तर आम्ही एकशे पन्नास लोकांना देऊ शकतो. म्हणून आम्ही ह्यासाठी आम्ही सर्व मीटिंग, सर्व सन्मान्य अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि नगरसेवकांनी मिळून विचार केला की जास्तीत जास्त पन्नास टक्केच्या वर जेवढे अपंग आहेत, ज्यांचे सर्टिफिकेट आहेत, ज्यांना शासनाने सर्टिफिकेट दिले, त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत थोडा कमी का होईना पण सगळ्यात जास्त लोकांपर्यंत निधी उपलब्ध व्हावा यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले आहेत. नगरपंचायतीच्या माध्यमातून तुम्हाला इथून पुढच्या काळात ज्या ज्या शासकीय योजना येतील त्याचा आम्ही पुरवठा करू. तुम्ही आपण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून तुमचे या कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून आभार मानतो. धन्यवाद.